महाराष्ट्र आर्य वैश्य महासभा आणि महाराष्ट्र आर्य वैश्य युवा सभा नागपूर आणि माधव इन्फ्रातर्फे वृक्षारोपण प्रकल्प आयोजित करण्यात आले सगळ्यांना एका उदात्त उपक्रमात सामील होण्यासाठी आमंत्रित केले आणि आयोजकांनी म्हटले की आम्हाला आनंद होत आहे हिरवेगार आणि निरोगी वातावरण निर्माण करण्याच्या उद्देशाने सुरू असलेल्या एका उदात्त उपक्रमात सहभागी होण्यासाठी तुम्हाला आमंत्रित करताना चला या अर्थपूर्ण वृक्षारोपण प्रकल्पाद्वारे निसर्ग मातेला आपल्या वनस्पतींचे योगदान देण्यासाठी आपण एकत्र येऊया सगळ्यांची उपस्थिती अनेकांना प्रेरणा देईल आणि आपल्या समुदायात शाश्वत जीवन जगण्यास प्रोत्साहन देईल जनतेला आवाहन केले की चला एकत्र येऊन झाडे लावूया जीवनाचे पोषण करूया आणि हिरवागार बनवूया हा कार्यक्रम आधार नगरी मौजा कान्होली डोंगरगाव नागपूर येथे करण्यात आला हा वृक्षारोपण कार्यक्रम श्री महेशकुमार मेघमाळे अभियंता महादा नागपूर श्रीमती रेणुका अवताडे कार्यकारी अभियंता महादा नागपूर श्रीराजू मुक्कावार उपाध्यक्ष महाराष्ट्र आर्य वैश्य महासभा महाराष्ट्र या सन्माननीय व्यक्तींनी या कार्यक्रमाला उपस्थित राहून आणि या हरित उपक्रमाची सुरुवात करण्यासाठी आपल्या हातांनी झाडे लावली तसेच श्री दीपक निलावार अध्यक्ष महाराष्ट्र आर्य वैश्य महासभा नागपूर श्री प्रशांत पिंपळवार सचिव महाराष्ट्र आर्य वैश्य महासभा नागपूर गोपाल गाडेवार अध्यक्ष महाराष्ट्र आर्य युवा सभा नागपूर यांनी अभिवादन केले वृक्षारोपण कार्यक्रमाला माधव इन्फ्राचे डायरेक्टर श्री अमित दीपक निलावार श्री सुमित दीपक निलावार सौ प्रियंका निलावार तेजस्विनी नीलावार यांनी सुद्धा आपल्या हाताने वृक्षारोपण करून जनतेला आवाहन केले चला एकत्र येऊन झाडे लावूया आणि कार्यक्रमात सहभागी झालेले मान्यवर यांचे आभार मानले माधव आणि युवा द्वारा वृक्षरोपणाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला त्याचा कशा प्रकारचा हा आयोजन होत त्या नमस्कार मी दीपक नीलावा माधव इन्फाचे संचालक म्हणून मी काम पाहतो आजचा जो प्रोजेक्ट होता आमच्याकरता हा एक पीपीपी मॉडेल आहे केंद्र शासनाचा पीपीपी मीन्स पब्लिक प्रायव्हेट पार्टनरशिप गव्हर्नमेंट प्रायव्हेट पार्टनरशिप सुद्धा करतं घरांमध्ये आणि स्वतःची माडाची घर सुद्धा ती विकतातच तर पीपीपी मॉडेलमध्ये मी एक नागपूरच्या विभागाचा दोन हजार घरं आम्ही इथं पीपीपी मॉडेल मध्ये बांधत आहोत डिसेंबर मध्ये दोन हजार घरं पूर्ण आम्ही याच्या ताब्यात देत आहोत या निमित्तानं माडा मुंबई त्यांनी एक टार्गेट ठेवलं होतं की प्रत्येक पीपीपी मॉडेलनी आणि प्रत्येक संस्थांनी इथं झाडं लावायची एक घर तर एक झाड लावा एक घर दोन झाडं लावा त्या अनुषंगाने आम्ही आजचा हा प्रोजेक्ट घेतलेला आहे माननीय महेश सर नागपूर माडाचे सी ओ आहे सर त्यांच्या माध्यमातून आमच्यापर्यंत सूचना आल्यात की आपल्याला काही झाडं लावायची आहे त्या अनुषंगाने आजचा हा प्रोजेक्ट होता म्हणून आम्ही आज कुठल्याही आमदाराला किंवा कुठल्याही मंत्र्याला न बोलवता जे आम्हाला नेहमी लोक सपोर्टेड असतात काम करताना कारण मला मंत्री सपोर्ट नाही करत किंवा मला मंत्री आमदार सपोर्ट नाही करत मला करतात मेघमाळे साहेब मला करतात पटवारी साहेब मला करतात ग्रामपंचायत मला करतो लोकल अथॉरिटीज तर या लोकांनाच आजच्या कार्यक्रमाचं प्रमुख पाहुणे बोलवायचं होतं यांच्या पा हस्ते मला आजचा हा प्रोजेक्ट करायचा होता त्याचं एक प्रयोजन म्हणून आजचा एक वृक्षारोपणाचा कार्यक्रम होता वृक्षरोपणाचा या निमित्ताने मी एक सांगू इच्छितो मी शहाण्णव सत्त्याण्णव सा, मध्ये यवतमाळ रोटरी क्लबचा यवतमाळ अध्यक्ष होतो तेव्हा पासून रोटरीचा एक प्रोजेक्ट असतो की वृक्षारोपण प्लांटेशन हा त्यांचा परमानंट प्रोजेक्ट आहे तेव्हापासून मला जी सवय लागली मी सत्त्याण्णव पासचं दरवर्षी पाचशे झाडं कधी हजार झाडं कधी दोन हजार झाडं कधी दोनशे झाडं अशी सत्त्याण्णव पासनं झाडं लागत आहोत आम्ही नुसतीच झाडं लावत नाही तर वृक्ष रोपण वृक्ष संवर्धन असे दोन शब्द आम्ही वापरतो नुसतीच झाडं नाही लावत किंवा आज लावले उद्या मध्ये नव्वद टक्के झाडं मरून जातात कारण थोडी थोडी ला मी गव्हर्नमेंट काम करतं म्हणजे गव्हर्नमेंटला मला कम हे नाही करायचं आहे त्यांच्या उद्देशानं ते लावतात पण आमचा जो उद्देश आहे ती झाडं जगली पाहिजे आपण जर प्रश्न विचारला की आता झाडांचं वृक्षारोपण कसं आम्ही वृक्ष संवर्धन सुद्धा सोबत घेतो म्हणून मी आपण पाहिलं असो सगळ्यांनी आजची जी झाड माझी सात ते आठ फुटाची झाड आहे एका झाडाची किंमत पाचशे ते हजार रुपये आहेत मी ते पन्नास रुपयावाला पंचवीस रुपयाला झाड कधीच लावलं नाही आजपर्यंतही नाही आणि लावणारही नाही जेव्हा शक्य आहे मनापासून वाटतं तर काम करायचं नाही तर नाही म्हणायचं स्पष्ट इतकं छान प्रकार आम्ही प्रोजेक्ट करतो कधी दरवर्षी माझ्या तुम्ही प्रोजेक्टला मागच्या वर्षी सुधीर भाऊ मुलगी वार यांचा वाढदिवस होता तीस तारखेला दरवर्षी असतो मागच्या वर्षी सनी मध्ये आम्ही हा प्रोजेक्ट घेतला सहाशे पासष्ट झाड त्यांच्या हातानं लावली आणि पुन्हा दोन हजार झाडं दुसरी लावली अशी दोन हजार सहाशे पासष्ट झाडं त्या मागच्या वर्षी आम्ही लावली कारण वाढदिवस होता पासष्ट मला वाटतं मागच्या वर्षी सुधीर भाऊ किंवा एकसष्ट असाल तर एकसष्ट लावली असं वृक्षरोपणाचा कार्यक्रम घेताना आपण आहे लोकांना काय आपण आव्हान करणार कसं असतं की आम्ही वृक्षारोपण आणि संवर्धन दोन्ही करतो पण एक प्राथमिक लोकांची इथली जी लोकल अथॉरिटी असतं किंवा लोकल जे लोक राहतात इथं आम्ही जवळपास चारशे एकतीस घरांना पजेशन मागच्याच वर्षी दिलेलं आहे त्यांना सुद्धा आज आम्ही एक एक झाड देत आहोत किंवा तुम्ही तुमच्या घरासमोर एक झाड लावा झाड आम्ही देतो गड्डा आम्ही करून देतो लावून आम्ही देतो फक्त त्याला पाणी द्या आणि जगवा विनंती या कारशे एकतीस घरांना करता उरलेले दीड हजार घर आहे झाड आहे ते आम्ही जगण्याचा प्रयत्न करतो आणि येणाऱ्या डिसेंबर मध्ये परत दीड हजार झाड लावतात तेव्हा सुद्धा हाच प्रयोग केला जाईल किंवा एक झाड एक घर ती जगण्याची जबाबदारी त्यांना देतो त्यांना सुद्धा त्यांची गोष्ट कळली पाहिजे की झाडापासून मला प्राणवाय हो मिळतो झाडापासून मला बऱ्याच गोष्टी मिळतात की फक्त बिल्डरची जबाबदारी आहे किंवा माडाची जबाबदारी हे सुद्धा त्यांच्या ध्यानात नको ही सुद्धा गोष्ट आम्ही त्यांना सांगणार आहोत नमस्कार सर नमस्कार सर आपल्या अध्यक्षतेखाली अध्यक्ष रोखण्याचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे काय आपलं यावर म्हणणं आहे काय आपण निरीक्ष महाराष्ट्र शासनाच्या माध्यमामधून सध्या वृक्ष लागवडीचा अतिशय मोठे व्यापक मोहीम हाती घेण्यात आलेली आहे आणि त्याचाच एक भाग म्हणून माडाच्या वतीने पूर्ण महाराष्ट्रामध्ये आमचे माननीय उपाध्यक्ष संजीव जयस्वाल सरांच्या आदेशाने आम्ही पूर्ण महाराष्ट्रात दोन लाख झाडं लावायचा संकल्प घेतलेला आहे आणि त्याचप्रमाणे नागपूर जे काही मंडळ आहे ज्यामध्ये सहा जिल्हे येतात त्या सहा जिल्ह्यामध्ये साधारण पंचवीस हजार झाडं लावण्याचा संकल्प आम्ही घेतलेला आहे आणि त्याचाच भाग म्हणून आज जे काही माधव इन्फ्रानच्या माध्यमामधून दोन हजार झाडं आपण लावत आहोत त्याचाच एक उपक्रमाचा एक हा भाग आहे ज्या प्रकारे वृक्षरोपणाचा आहे कशा प्रकारचं आयोजन यामध्ये करण्यात यामध्ये जे काही आपण झाडं लावतो दरवर्षी आपण झाडं लावल्या जातो पण ह्यावेळेस वृक्ष लागवडीचं एक वेगळं महत्व आहे प्रत्येक जे काही वृक्ष आपण लावणार आहोत त्याला एक जिओ टॅगिंग आपण देणार आहोत त्या झाडासोबत एक फोटो असणार आहे आणि तो ऑनलाईन अपलोड होणार आहे त्यामुळे जे झाडं जे आहेत ती जगली गेली पाहिजे ही यामगळचा मुख्य उद्देश आहे आणि त्या पद्धतीनेच आमचा प्रयत्न चालू राहणार आहे आणि यामध्ये आम्ही केवळ म्हाडा नाही तर म्हाडासोबत जेवढे काही सामाजिक उपक्रम राबवणारे संस्था आहेत ज्यामध्ये माधव इन्फा एक आहे असे आम्ही सर्व ना सोबत घेऊन हा उपक्रम आम्ही पूर्ण सहा जिल्ह्यामध्ये राबवत आहोत ज्या प्रकारे वृक्षरोपणाचा वृक्षरोपण झालं पण मॅनेजमेंट झाड जगली पाहिजे आता पावसाचे दिवस झाडे का आणि काय तेच मी तुम्हाला सांगितलं की ह्यावेळेस जे काही उपक्रम आहे थोडा वेगळ्या पद्धतीचा आहे प्रत्येक झाडाच आम्ही एक त्यासाठी एक फॉर्मॅट तयार केलेला आहे ज्यामध्ये ते झाडाचं नाव झाडाचं वय त्या झाडाचं संगोपन करणारे व्यक्ती हे सगळं त्या प्रोफार्म्यामध्ये अपलोड असणार आहे जेणेकरून हे मॉनिटरिंग कोणीही कुठे बसून करू शकतं त्यामुळे ह्यावेळेस झाडं लावण्याची जी काही पद्धत असणार आहे ही खूप वेगळ्या स्वरूपाची असणार आहे ती झाडे लावलेली जगली गेली पाहिजे याच्यावर जास्त भर आहे जसं आपण म्हटलात की झाडं लावल्यानंतर त्याचं नंतर संगोपन होत नाही पण ह्यावेळेस तीन वर्षापर्यंत संगोपन करण्याच्या आम्हाला सूचना दिलेल्या आहेत आणि त्याचं मॉनिटरिंग वेळोवेळी होणार आहे महाराष्ट्र अंतर्गत म्हाडा म्हटलं की महत्व जे योजना सुरू आहे त्या आपल्या अंतर्गत काय त्यांना आपण आमची समावेश करून घेणार आहे काय मदत त्यांना होणार आहे म्हाडाचा जो मुख्य उद्देश आहे की गरीब लोकांना परवडणाऱ्या दरामध्ये दे घरे देणे जेणेकरून दोन पद्धतीने आम्ही सध्या पी एम स्कीम मध्ये घरं उपलब्ध दे करून देतो ज्यामध्ये काही प्रायव्हेट पार्टनर्स असतील किंवा म्हाडाच्या वतीने असतील अशा पद्धतीने आम्ही हे गरजू आणि गरीब लोकांसाठी घरे उपलब्ध दे करून देण्याचा उपक्रम राबवत आहोत पंतप्रधान आवास योजनेचे जे पहिला चरण होता पहिला फेज होता ज्यामध्ये आम्ही दहा हजार घरं प्रायव्हेट पार्टनरकडून आम्ही उपलब्ध करून दिलेले आहेत आता सेकंड फेज सुरू होत आहे यामध्ये सुद्धा आमचं टार्गेट पंचवीस हजार घरांचं आहे ज्यामध्ये आम्हाला माधव इन्फासारखे जे काही सामाजिक यामध्ये काम करणारे संस्था आहेत ते पण मदत करत आहेत त्यामुळे जे काही शासनाचा या मगचा उद्देश आहे प्रत्येकाला गरजूला घर गर, तो पूर्ण करण्याचा म्हाडाचा आमचा प्रयत्न असणार आहे